नमस्कार, आगरी कोळी संस्कृती आणि रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे बोंबीलचा रस्सा. मस्त फ्रेश असे बोंबील आणलेले आहेत आणि त्याचा मी आज तुम्हाला रस्सा बनवून दाखवणार आहे. तर चला आपण साहित्य बघूया. तर मी हे बोंबील असे डोकं आणि पंख वगैरे काढून घेतले आहेत, पोटाचा भाग, आणि स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये साफ करून घेतलेले आहेत. आणि 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, 2-3 कोकमचे तुकडे घेतले आहेत, 10 ते 12 मी कढीपत्ते घेतले आणि अद्रकचा छोटा तुकडा घेतला. आता हे मी ठेचून घेणार आहे लसूण आणि अद्रक. कोथिंबीर घेतली, थोडासा मी ओलं खोबरं घेतलं आणि 2 मिरच्या घेतल्या, त्याचं वाटण बनवून घेणार आहे, हिरवं वाटण, आणि एक छोटा टमाटर घेतले. तर मी तुम्हाला मसाले नंतर टाकतानाच दाखवते. चला तर आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. तर आता मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि ते गरम झाले, त्याच्यामध्ये मी ठेचलेलं लसूण अद्रक टाकते, थोडंसं परतून घेते. तर आता लसूण चांगलाच परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये कढीपत्ते घालते. आणि हिरवं वाटण घालते. चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आता हा मसाला परतून झाला आहे, तेल पण सोडायला लागले. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हळद घालते मी अर्धा चमचा, अर्धा टीस्पून हळद घातली. थोडीशी परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी आगरी मसाला घालते, 1 चमचा आगरी मसाला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता तिखट. तर आता मसाला परतून झालेला आहे. मी याच्यामध्ये आता पाणी घालते, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घातले त्याच्यामध्ये.
आणि खोबरं तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. आम्ही सुकं खोबरंसुद्धा घालतो. टोमॅटो घालते मी, म्हणजे ते शिजतील चांगले. आता उकळी येईपर्यंत, उकळी आल्यावर आपण याच्यामध्ये बोंबील सोडणार आहोत. तर आता उकळी आलेली आहे, आपण याच्यामध्ये आता बोंबील सोडून घेऊया. 2-3 कोकम घेतलेत ते टाकते मी याच्यामध्ये. आता 2-3 मिनिटे अजून शिजवून, बोंबील जास्त शिजवायचे नाहीत, नाहीतर ते आतमध्ये तुटून जातात. तर बघू शकता ती 2 ते 3 मिनिटातच मस्त असे बोंबील शिजलेले आहेत. जास्त शिजवले तर तुटून जातील. तर बघू शकता शिजल्यातच आता. तर मी आता बंद करते. बोंबील ओल्या बोंबलाची रेसिपी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. तर हा ओल्या बोंबलाचा रस्सा तयार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं दिसतोय आणि खायलाही खूपच छान लागतो. नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.